खाद्यजत्रेमध्ये आज आपण बनवत आहोत पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या. एकदम करायला सोप्या आणि एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या तुम्ही घरी करू शकतात. खूप सोपी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी मी या व्हिडिओमध्ये गाईड केलेला आहे. तर जर तुम्हाला ह्या पुऱ्या घरी बनवायच्या असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत नक्की पूर्ण बघा, तरच तुम्हाला त्या सगळ्या टिप्स आहेत त्या व्यवस्थित समजतील. तर चला करायला सुरुवात करूया. इथे आपण एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी भरून मी रवा घेतला आहे. आता रवा जाडा का बारीक कुठलाही रवा चालेल. मी रेग्युलर रवा घेतला आहे, जो नॉर्मल आपण उपमा किंवा शिऱ्यासाठी करतो तोच रवा घेतला आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी मी घेतलेला आहे घरातलं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलं आहे, मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. चिमूटभर त्याच्यामध्ये सोडा घातला आहे. जर तुमच्याकडे वन फोर्थ टीस्पून असेल तर वन फोर्थ टीस्पून भरून खायचा सोडा घालायचा आहे. सगळं हाताने नीट चोळून चोळून मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये रेग्युलर नळाचं पाणी मी घातलेलं आहे. पाणी हे रूम टेम्परेचरवरचं असणं गरजेचं आहे आणि जसं आपण रेग्युलर कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात घ्या की पाणी जेव्हा घालाल तेव्हा एकत्र एकाच वेळी पाणी नका घालू, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त घट्ट पण नको आहे, जसं आपण पुऱ्यांसाठी करतो किंवा रेग्युलर कणिक जशी आपण मळतो पोळ्या करण्यासाठी तसं पण नको आहे. मीडियम साईजचं आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण याला झाकून कमीत कमी अर्धा तास ठेवणार आहोत. रवा जो आहे हा फुलेल आणि पीठ अजून थोडंसं आपलं जे आहे घट्ट होईल, त्यामुळे एकदम घट्ट पीठ हे भिजू नका. पीठ मळून झाल्यानंतर आपण ह्याला अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. अर्धा तास झाकून ठेवणं गरजेचं आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, पीठ मळताना सुद्धा मी थोडंसं त्याला दाबून दाबून मळलं होतं. असं केल्याने पुऱ्या ज्या आहेत या आपल्या खूप टम्म फुगतात. तर पीठ हे थोडंसं दाबत दाबतच भिजवा. मळण्याची जी प्रोसेस आहे ती थोडीशी जास्त करा. बघा मी तुम्हाला बोटाने दाबूनसुद्धा दाखवलेलं आहे, खूप घट्ट किंवा खूप सॉफ्ट असं हे पीठ नाही आहे. झाकून ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तास. आता अर्धा तास झालेला आहे, पीठ परत मी मळून घेत आहे. इथे पीठ परत मळून घ्यायचं आहे. मळताना तेलाचा किंवा पाण्याचा हात अजिबात घ्यायचा नाही आहे, फक्त पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घेणं गरजेचं आहे. आता पुरी लाटताना काय काय प्रिकॉशन घ्यायचं ते पण बघूया. आता जितकं तुमच्या पोळपाटावरती तुम्ही पसरू शकाल चपाती तेवढ्या आकाराचे इथे गोळे करून घ्या. माझ्या या रेसिपीपासून एकशे पंच्याहत्तर पुऱ्या झाल्या होत्या. बघा किती सोप्या आहेत, शंभर पुऱ्यापेक्षा एकशे पंच्याहत्तर पुऱ्या या रेसिपीपासून.
आहे की नाही एकदम मजेशीर. आता पुऱ्या कशा ठेवायच्या ते पण खूप महत्त्वाचं आहे. नॅपकिन ओलं केलं आहे बघा, पण खूप जास्त ओलं पचपचीत नाही घ्यायचं आहे. हलकंसं नॅपकिन मी ओलं करून घेतलं आहे. माझ्याकडे चॉपिंग बोर्ड होता, त्याच्यावरती हे ओलसर नॅपकिन मी पसरवलं आहे. आता कुकीज कटर घ्या किंवा एखादं गोल झाकण असेल ते तुम्ही इथे यूज करू शकतात पुऱ्यांचं कटिंग करण्यासाठी. जी पोळी लाटायची आपल्याला आहे किंवा जी चपाती लाटायची आपल्याला ती एकदम पातळ लाटायची आहे. जर चपाती जाड लाटली तर पुऱ्या तुमच्या होतील व्यवस्थित आणि नंतर त्या नरम पडतील. त्यामुळे लाटताना थोडंसं गव्हाचं पीठ घेत घेत आपण लाटणार आहोत आणि जितकं पातळ लाटणं पॉसिबल आहे तितकं पातळ लाटून घ्यायचे आहे. लाटताना पण जितकं गरजेचं आहे तेवढंच गव्हाचं पीठ वापरा, खूप जास्त गव्हाचं पीठ लावू नका. बघा किती पातळ पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या व्यवस्थित रचायच्या आहेत. जर नॅपकिन आपण ओला करून घेतला होता आणि चॉपिंग बोर्डवरती मी जो पसरवला होता तो खालचा नॅपकिन आहे हा हलका ओला आहे, हे लक्षात घ्या. नॅपकिन खूप जास्त ओला असेल तर पुरी चिटकून जातील. आता जसं तुम्हाला पॉसिबल आहे तसं त्याला लाईनीमध्ये व्यवस्थित रचून घ्या. पहिली अख्खी लाईन झाल्यानंतर परत आपण त्याच्यावरती नॅपकिन टाकणार आहोत. आता जेव्हा हा दुसरा किंवा परत एखादा तिसरा नॅपकिन लागेल, मी तीन नॅपकिन टाकले होते एकशे पंच्याहत्तर पुऱ्या करण्यासाठी. खालचा नॅपकिन हा आपला ओला असेल, ओला म्हणजे दमट असेल आणि त्याच्यावरती सगळे नॅपकिन हे सुके होते. हा जो दुसरा नॅपकिन आहे हा सुका होता. बघा असे तीन नॅपकिन मी वापरले आहेत. एक वरती चौथा जो नॅपकिन टाकला आहे तो सुद्धा मी थोडासा ओला करून घेतला होता. आता वरती आपल्याला अजून एक चॉपिंग बोर्ड की एखादी ताट ठेवा आणि मी त्याला उलटं केलेलं आहे. म्हणजे जे सुरुवातीला आपण ज्या पुऱ्या लाटल्या होत्या आता त्या परत वरती आलेल्या आहेत. आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. ही सगळी प्रोसेसमध्ये ऑलरेडी माझे वीस ते पंचवीस मिनटं गेले होते करण्यासाठी, कारण मी एकटीने ह्या पुऱ्या केल्या होत्या. आता कढई घेताना स्टीलची किंवा जी हेवी बॉटमची कढई असेल ती वापरा. खूप जास्त तेल नाही घ्यायचं आहे, एक बुडाशी थोडंसं तेल येईल एवढंच तेल घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम केलं होतं आणि तुम्ही जसे व्हिडिओमध्ये बघतायत पटापट ह्याच्यामध्ये पुऱ्या टाकायच्या आहेत. जेव्हा आपण पुऱ्या टाकणार आहोत तेव्हा गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवायची आहे आणि ह्या पुऱ्या दोन्ही साईडून खरपूस तळून घ्यायच्या आहेत. अतिशय सोप्या आहेत. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या करायला फक्त जे जे टिप्स मी तुम्हाला दिलेले आहेत ते सगळे टिप्स फॉलो करा. एखादी पुरी ही फुगत नाही, अदरवाईज या सगळ्या पुऱ्या मस्तपैकी टम्म फुगतात. बघा किती छान झालेल्या आहेत, कोणी ओळखणार पण नाहीत की तुम्ही या पुऱ्या घरी केलेल्या आहेत. मी सगळ्या पुऱ्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. फक्त एक प्रिकॉशन घ्या की जेव्हा तुम्ही तळाल, माझ्या हातामध्ये झारा होता आणि पुरी टाकण्याचं काम हे माझ्या मिस्टरांनी केलं होतं. कोणाला तरी मदतीला घ्या, एकाने तळण्याचं काम करा आणि एकाने पुरी टाकण्याचं काम करा. पुरी टाकण्याची जी प्रोसेस आहे ही पट्टापट झाली पाहिजे, म्हणजे त्या पटकन फुगतात. आणि जेव्हा आपण पुऱ्या टाकणार आहोत तेव्हा गॅसची फ्लेम ही फास्ट होती आणि सगळ्या पुऱ्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम आचेवरती ठेवायची आहे.
बघा, परत गॅसची फ्लेम फास्ट केली आहे, परत पुऱ्या टाकल्या आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, पुऱ्या ह्या लागोपाठ टाकल्या गेल्या पाहिजेत. जर एकच व्यक्ती करणार असेल तर एक करणार, एक तळणार, टाकणार, तळणार, टाकतात, वेळ जातो आणि पुऱ्या फुगत नाही. त्याच्यामुळे कोणाला मदतीला घ्या आणि त्याला पुऱ्या टाकायला पट्टापट सांगा. तयार झाल्यात अमेझिंग अशा आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या. एक वाटी रवा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ हे परफेक्ट रेसिपी आहे. प्रिकॉशन हे घ्यायचे की खूप जास्त मीठ नाही घालायचं आहे आणि खूप जास्त सोडा पण नाही घालायचा आहे. मी या रेसिपीसाठी वन फोर टीस्पून खायचा सोडा आणि फक्त अर्धा टीस्पून इतकंच मीठ घातलं होतं. जर तुम्हाला माझ्या Khadya Jatra या मराठी चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सगळे नवीन माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. अप्रतिम अशा आणि क्रिस्पी क्रंची आपल्या ह्या सगळ्या पाणीपुरीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जे जे टिप्स मी तुम्हाला दिलेले आहेत ते सगळे फॉलो करा आणि पुऱ्या नक्की करून बघा. अप्रतिम क्रिस्पी अशा पुऱ्या झाल्या आहेत. तुम्हाला एक पुरी मी तोडून पण दाखवते. व्हॉइस हा नंतर रेकॉर्डिंग केल्यामुळे पुऱ्यांचा आवाजाचा रेकॉर्डिंग मी तुम्हाला नाही ऐकू शकत, पण तुम्हाला माझ्या हातावरून कळलंच असेल की किती क्रिस्पी झाले. दाबता क्षणी पुरी ही तुटून भुका झालेली आहे. इतक्या क्रिस्पी आपल्या ह्या अमेझिंग आणि सोप्या पद्धतीने पुऱ्या तयार झाल्या आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.